संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. सत्ताधार्यांना घरी बसवा, राष्ट्रवादीला शहराच्या सेवेची संधी द्या - विजयमाला निलेश येसुगडे. विरोधकांनी त्यांच्या सत्ता काळात फक्त पलूस शहराला व नागरिकांना लुटायचे महापाप केलं आहे. आता या निवडणुकीत त्यांना घरी बसवण्याची वेळ आली असून पारदर्शक, भ्रष्टाचार मुक्त नगरपरिषद कारभारासाठी राष्ट्रवादी महायुतीच्या पाठीशी खंबीर रहा, असे आवाहन विजयमाला निलेश येसुगडे यांनी नागरिकांना केलं. आता वेळ विचार करून मतदान करण्याची आहे. एकदा बदल घडवा, तुमचे भविष्य घडेल, असे त्या शेवटी म्हणाल्या.
नमस्कार, मी विजयमाला निलेश येसुगडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व शिवसेना शेतकरी संघटना आमचे महायुतीचं आज जे निलेश भाईंच्या नेतृत्वाखाली व सर्व वरिष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आपलं पॅनेल उभं आहे. खरं तर मला या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतंय की गेल्या निवडणुकीमध्ये जी गेली निवडणूक झाली, सत्ताधाऱ्यांच्या हाती 5 + 4 वर्ष प्रशासनाचे असे 9 वर्ष कारभार होता. त्या कारभारामध्ये त्यांनी सगळा अंधाधुंद कारभार केलेला आहे. आपल्याला जर येत्या 5 वर्षामध्ये जर भ्रष्टाचारमुक्त व पारदर्शी कारभार पाहिजे असेल तर आपल्या महायुतीला तुम्ही सगळ्यांनी साथ देणं गरजेचं आहे. कारण अगदी सांगायचं झालं तर ज्या पद्धतीनं गावाची रस्त्यांची दुरवस्था, एक गटारींचा प्रॉब्लेम आहे, त्यानंतर कचऱ्याचं कोणत्याही प्रकारचं व्यवस्थापन झालेलं नाही आणि कंत्राटी जे कंत्राट घेतलेलं जातं स्वच्छतेसाठीचं, ते गेल्या वर्षी गेल्या 5 वर्षामध्ये अगदी लाखांच्या घरात असताना ते एक वर्षामध्ये करोडांच्या घरामध्ये जातं. मग मला तुम्हाला जनतेला प्रश्न विचारायचा आहे की एक वर्षामध्ये किंवा 2 वर्षामध्ये एखाद्या वस्तूची किंमत डबल होण्या एवढं किंवा कंत्राट डबल किमतीमध्ये जाण्यामध्ये मागे एवढी लोकसंख्या आपल्या गावाची वाढली आहे का? एवढं बरं, मग ज्या पद्धतीने तुम्ही वाढवलेला कर आहे किंवा जे कंत्राटाची रक्कम वाढवलेली आहे त्या पद्धतीनं तुम्ही गावाला स्वच्छता देताय का? गावात जी स्वच्छता आपण गटारींच्या अवस्था बघतोय किंवा भाजी मार्केटच्या बाजूला कचरा पडलेला दिसतोय, मेन पेठेच्या पाठीमागं जी घाण अवस्था आहे, सगळं घाणीचं साम्राज्य आहे. हे सगळं असताना तुम्ही कोणत्या तोंडाने माणसांच्याकडे डबल किंमत मागता आहे? ग्रामपंचायत आपल्या नगरपालिकेकडं कुठल्या विषयाला धरून तुम्ही एवढा मोठा भ्रष्टाचार करत आहात? ह्याची खरं तर तुम्ही सगळ्यांनी येणाऱ्या प्रत्येक जनतेनं जेव्हा विरोधी पक्षाची लोक आपल्याकडे मत मागायला येतील ना, तेव्हा तुम्ही त्यांना जाब विचारा की हे तुम्ही जो कर घेताय, वेगवेगळ्या प्रकारची पाणीपट्टी घेताय, कर घेताय, घरपट्टी घेताय, ह्या सगळ्यामध्ये तुम्ही आमच्यासाठी काय करत आहात का फक्त पैसे खाण्याचं काम करत आहात? ह्याचा विचार मात्र पलूसकरांनी करणं नक्की गरजेचं आहे. आणि आपल्याला पारदर्शी कारभार करण्यासाठी निलेशभाई येसुगडेंच्या नेतृत्वाखाली जे आपली महायुतीचे उमेदवार.